उद्या अयोध्येमधील राम मंदिरामध्ये रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी रामलल्लांची प्रतिष्ठापना केली जाईल आणि यासाठी अयोध्या नगरी सज्ज झाली आहे. ठिकठिकाणी आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली आहे. तसंच सर्वत्र विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आली आहे. राम भक्तांमध्ये सध्या मोठा उत्साह पाहायला मिळतोय. अयोध्येमधील या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवरती राज्यात सुद्धा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि तर थेट जाऊयात अयोध्येमध्ये. शिवाजी काळे आपले प्रतिनिधी सध्या थेट अयोध्येमधनं आपल्या सोबत आहेत. शिवाजी, जवळपास 10 वाजलेले आहेत आणि आत्ता नेमका कसं वातावरण अयोध्या नगरीमध्ये आपल्याला अनुभवायला मिळतंय? अगदी आत्ता उशिरा सुद्धा, म्हणजे आता उद्या आजची रात्र संपल्यानंतर उद्या खरं तर हा सोहळा होणार आहे, त्यापूर्वी नेमकं काय काय घडतंय, कशी आहे अयोध्या?
अयोध्या आज रात्री झोपणार नाही. उद्याचा दिवस हा ऐतिहासिक असेल, आजची रात्र देखील ऐतिहासिक असेल. अयोध्येतील लोक मोठ्या उत्साहात आपला रामलल्लाचं आगमन होण्यापूर्वी त्यांच्या स्वागतासाठी उत्सुक आहेत आणि पूर्ण जे राम मंदिर आहे त्या राम मंदिराचं लाइटिंगचं, इलेक्ट्रॉनिकचं जे काम केलेलं आहे ते गणेशजी माझ्यासोबत आहेत. गणेशजी, तुमचं स्वागत आहे पुढारीवरती. मराठमोळे आहेत विशेष म्हणजे. गणेशजी, कशा पद्धतीने एवढे वर्ष तुम्ही काम केलेलं आहे, आता काम पूर्ण होतंय, काय भावना आहे?
ते एक वर्ष झालं आम्ही इथे येऊन आणि पूर्ण काम आम्ही इलेक्ट्रिकलचे पूर्ण काम आम्ही केलं आहे इकडे आणि खूप संतोष वाटतो कसाला की आम्हालाही भेटला हे चान्स. आम्ही ऐकत होतो पहिला की राम येणार आहे अयोध्येला, आता उद्या येणार आहे. ते सर्वांना वाटत होता की अयोध्या दीपावली आहे, ते तुम्ही बघितलं इकडे पूर्ण अयोध्या दीपावली दीपावली म्हणून एकदम खूप हे केलेलं आहे. तो आम्हाला खूप नसीब आमच्या की आम्हाला एक काम भेटलं आणि हे सेवा करायचा मौका भेटला, ते मानव जन्म मिळून तर आम्हाला पण धन्य झालं आमचं.
तर म्हणजे एखाद्याच्या आयुष्याचं स्वप्न काय असतं की रामाला पाहायचं, रामाच्या ठिकाणी येणं आणि रामाच्या मंदिराच्या बांधकामामध्ये आपला हातभार लावणं, ते धन्य धन्य होतात. माझ्यासोबत इतर राज्यातून आलेले काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. कैसा कहेंगे, कल रामलला विराजमान हो रहे हैं?
जी, बहुत खुशी हो रही है. हमारे बाप दादा कहते थे कि 1992 में हम कार सेवा के लिए गए थे और हम प्राउडली कहते हैं कि हम मंदिर बनाने के लिए यहाँ पर आए हैं और बहुत सौभाग्य है हमारा कि राम जी ने हमको यहाँ पे बुलाया है और बहुत बहुत खुशी हो रही है, बहुत अच्छा लग रहा है हमें.
आप कहाँ से आए हैं?
जी, हम भाग्यनगर से आए हैं, हैदराबाद, तेलंगाना, विश्व हिंदू परिषद.
हैदराबाद, तेलंगाना, विश्व हिंदू परिषद.
हाँ जी.
बाकी देखील कुछ लोग हैं, उनसे हम बात करेंगे. भाई साहब, आप कहाँ से आए हैं?
मैं कानपुर से आया हूँ. मेरा नाम श्री कृष्ण अग्निहोत्री है. मैं बजरंग दल से भी कार्य करता हूँ. हमारे आदरणीय हमारे मार्गदर्शक श्री प्रकाश शर्मा जी, वो इस समय
आपको यहाँ आने के बाद कैसा माहौल लग रहा है?
एक मुझको एक बिल्कुल अलग से नहीं, एक अपने मन से भी कहने को होता है कि नहीं, ये चीज़ मैंने हकीकत में वो खुशी बता नहीं सकते हैं। मैंने भी 5 साल से चप्पल, शायद 2017 से चप्पल छोड़े बैठा हूँ और मैं उनके लिए चांदी के बाबा के लिए खड़ाऊ लाया हूँ। उनको पहले पहनाऊंगा फिर पहनूंगा।
तर अयोध्येमधल्या रामभक्तांच्या या सगळ्या भावना आहेत. धन्यवाद शिवाजी.